अठराशे सत्तावन्नची गोष्ट आहे, जेव्हा भारतात इंग्रजांची सत्ता होती. पण त्याआधी एक अजब गोष्ट सगळ्या उत्तर भारतात घडत होती. गावागावात रोट्या फिरत होत्या. हो, रोट्याच. रात्रीच्या अंधारात कोणीतरी यायचं, गावच्या चौकात किंवा कोणाच्या दारात रोटी ठेवायचं आणि गायब व्हायचं. या रोटींसोबत कधी कमळाचं फूल, कधी मटण आणि एक संदेश असायचा, रोटी मिळाली तर पाच रोट्या पुढे पाठवा. ही रोटी चळवळ इतकी वेगाने पसरली की इंग्रजांचं टेन्शन वाढलं. ही रोटी का वाटली जाते, कोण वाटतंय हे इंग्रजांना काही कळत नव्हतं. पण काय होतं हे roti andolan, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. तर अठराशे सत्तावन्नचा तो काळ होता जेव्हा भारतात इंग्रजांची सत्ता सगळीकडे पसरलेली होती. पण त्याच वेळी भारतीयांमध्ये असंतोष वाढत होता. मंगल पांडेने बंड पुकारलं आणि मेरठमधून क्रांतीची सुरुवात झाली. पण या क्रांतीआधी एक विचित्र गोष्ट सगळ्या उत्तर भारतात घडत होती, रोटी चळवळ. इंदोर, ग्वाल्हेर, रोहिलखंड, अवध, इलाहाबाद सगळीकडे रोट्या फिरवल्या जात होत्या. एका गावातून दुसऱ्या गावात रात्रीच्या अंधारात रोट्या पोहोचायच्या. कोणीतरी यायचं, गावच्या प्रधानाला किंवा चौकीदाराला रोट्या द्यायचं आणि सांगायचं यापुढे पाठवा. या रोट्यांचा वेग इतका जबरदस्त होता की एका रात्रीत एकशे वीस ते एकशे साठ मैल अंतर पार करत त्या दुसऱ्या गावात पोहोचायच्या सुद्धा. आता जरा विचार करा, त्या काळात ना मोबाईल होते, ना टेलिग्राम, ना इंटरनेट, तरीही इतक्या रोट्या वेगानं कशा फिरत होत्या? इंग्रजांची मेल सर्व्हिसही इतकी फास्ट नव्हती. या रोट्या वाटणाऱ्यांमध्ये फक्त गावकरी नव्हते, तर चौकीदार, वॉचमन, गावचे प्रधान, अगदी काही व्यापारी सुद्धा सामील होते. पण मजेशीर गोष्ट म्हणजे रोट्या वाटणाऱ्या अनेकांना खुद्द माहीत नव्हतं की या रोट्या नेमक्या का वाटल्या जात आहेत. मथुरेचे मॅजिस्ट्रेट Mark Thornhill यांना एकदा रोट्यांचं बंडल त्यांच्या टेबलावर मिळालं. त्यांना या रोट्यांचं कोडं पडलं. त्यांनी चौकशी सुरू केली. रोट्या खरंच वाटल्या जात आहेत हे तर त्यांना कन्फर्म झालं, पण यामागचं नेमकं कारण काय हे त्यांना काही कळलं नाही. इंग्रजांना वाटलं कदाचित ही काही धार्मिक प्रथा असेल किंवा एखादी सिक्रेट सोसायटी यामागे असेल, पण सत्य काय आहे हे त्यांना शोधूनही कळलं नाही. जॉन शेरर नावाच्या एका ब्रिटिश ऑफिसरनं आपल्या Daily Life During the Indian Mutiny या पुस्तकात असं लिहिलंय की काही इंग्रजांना वाटायचं हा सगळा प्रकार फक्त त्यांना चिडवण्यासाठी आहे. क्रांती पेटल्यानंतर तर त्यांना पक्क वाटायला लागलं की ही रोटी चळवळ इंग्रजांना चॅलेंज करायला आहे. थोडक्यात त्या काळची ट्रोलिंगच म्हणूया ना. पण ट्रोलिंग असो वा नसो, या रोट्यांनी इंग्रजांना पुरतं हैराण केलं होतं. आता या रोटी चळवळीचं क्रांतीशी काय कनेक्शन होतं? तर देशभरात गावागावात क्रांतिकारी आपलं काम करत होते. त्या क्रांतिकाऱ्यांना गावागावात रसद पुरवायचं या रोट्या काम करत होत्या. क्रांतिकारी लांबच्या प्रवासात गावात थांबायचे, तिथे त्यांना रोटी आणि गूळ मिळायचा. कदाचित रोटी चळवळीचा हा खरा उद्देश होता, लोकांना एकत्र आणणं आणि क्रांतीसाठी तयार करणं. पण यात एक ट्विस्ट आहे. काही गावकऱ्यांना वाटायचं की या रोट्या इंग्रजच वाटतात. का? कारण त्या काळी बंदुकीच्या काडतुसात गाय आणि डुकराची चरबी आहे अशी अफवा पसरली होती.
मग रोट्यांबाबतही असंच काहीसं लोक बोलू लागले की इंग्रजांनी रोटीच्या पिठात गाय आणि डुकरांच्या हाडांची पावडर मिसळली आणि म्हणूनच रोट्या वाटल्या जात आहेत. खरं खोटं काही असो, पण तेव्हा या रोट्यांनी सगळ्यांचं डोकं फिरवलं होतं. आणखी एक गोष्ट, अठराशे सत्तावन्न मध्ये प्लासीच्या लढाईला शंभर वर्ष पूर्ण झाली होती. त्या काळात एक भविष्यवाणी खूप पसरली होती की शंभर वर्षानंतर इंग्रजांचा अंत होईल. काहींचं म्हणणं होतं की रोटी चळवळ याच भविष्यवाणीशी जोडलेली होती. आणि हो, असंही नाही की भारतात असं काही वाटण्याची प्रथा पहिल्यांदा घडली. आदिवासी समाजात विशेष प्रसंगी पानं, नारळ, मातीची भांडी वाटण्याची प्रथा आधीपासूनच होती. अठराशे सत्तावन्न मध्ये फक्त याच प्रथेचा वापर लोकांना एकजूट करण्यासाठी झाला. पण इंग्रजांना हे सगळं काही कळलं नाही. त्यांना वाटायचं की क्रांतीसाठी कागद, वृत्तपत्र किंवा बंदूक वापरली जाऊ शकते, पण रोटी रोटी कशी काय आंदोलनाचा हिस्सा होऊ शकते? इंग्रजांनी तेव्हा कागद, वृत्तपत्र यावर बंदी घातली, पण रोटीवर बंदी कशी घालणार? आणि म्हणूनच रोटी पसरत गेली आणि इंग्रजांच्या विरोधातल्या पहिल्या मोठ्या बंडाचं हत्यार बनली. इंग्रजांच्या काळातल्या अनेक आंदोलनांच्या कथा आपण ऐकल्यात, पण रोटी चळवळ हे एक वेगळंच आंदोलन होतं. पण ही रोटी चळवळ सत्य आणि कल्पनेचं एक मिश्रण आहे. काही जण म्हणतात की ही चळवळ क्रांतीचा आधार होती, तर काही म्हणतात ती फक्त अफवा होती. पण ते काही असो, या रोट्याने इंग्रजांना चांगलाच घाम फोडला एवढं मात्र नक्की. अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.